तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आहे कालभैरव जयंती. आपण याला कालाष्टमी देखील म्हणतो. तर कालभैरव हे दुसरे तिसरे कुणी नसून साक्षात भगवान शिवशंकर यांचे रुद्र अवतार आहेत. कालभैरव यांची जन्म जयंती आपण या दिवशी साजरी करणार आहोत आणि हे अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण हा शनिवारी देखील आलेला आहे. तसं तर कालभैरव यांची जन्म कसा झाला त्याबद्दलची खूप मोठी स्टोरी आहे, परंतु मी तुम्हाला थोडक्यात सांगते की कालभैरव यांचा जन्म कसा. सर्व देवतांमध्ये वाद सुरू झाला की सर्वश्रेष्ठ अविनाशी असे कोणते देव आहेत, तर सर्व देवता हे भगवान श्री हरी विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्याकडे गेले. तर भगवान श्री हरी विष्णू म्हणाले की मी सर्वश्रेष्ठ आहे. त्यानंतर ब्रह्मदेव म्हणाले की मी सर्वश्रेष्ठ आहे, मी भगवान श्री हरी विष्णू यांच्या देखील वरती आहे, कारण की मी संपूर्ण सृष्टीचं पालनपोषण करतो. ब्रह्मदेव यांच्या पाचव्या मस्तकांनी भगवान शिवशंकर यांच्यासाठी अपशब्द काढले. त्यांनी जे काही अपशब्द अपउद्गार त्यांच्यासाठी काढले होते ते शिवशंकर यांना माहिती पडले, महादेवांना माहिती पडले आणि त्यांनी त्यांच्या अंशापासून एका पुरुषाची निर्मिती केली, एक रुद्र पुरुषाची निर्मिती केली, तेच म्हणजे कालभैरव होय. कालभैरव हे एवढे प्रचंड आणि एवढे रुद्र आहेत की त्यांनी त्यांच्या डाव्या हाताची जी करंगळी असते त्याच्या छोट्याशा नखाने ब्रह्मदेवांचं पाचवं मस्तक, ज्याने भगवान शिवशंकराविषयी भगवान महादेवाविषयी अपशब्द काढले होते, ते त्यांनी त्यांचं मस्तक एवढ्याशा छोट्याशा नखाने हे छाटलं. तर एवढा प्रचंड रुद्र अवतार कालभैरव यांचा होता. तर कालभैरव यांना काशीचा कोतवाल देखील म्हटलं जाते, कारण की कालभैरव यांना भगवान शिवशंकरांनी अनेक असे वरदान दिलेले आहेत की ज्या घरामध्ये कालभैरव यांची पूजा होईल, आराधना होईल, त्या घरामध्ये त्या घराचं पालनपोषण हे स्वतः कालभैरव करतील. त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता पडणार नाही, त्या घरामध्ये कधीही कसलंही संकट येणार नाही. अनेक जणांचे महाराष्ट्रामध्ये कालभैरव हे कुलदैवत देखील आहे. तर अशा कालभैरव यांच्या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण काही सेवा केली, उपाय केले तर ते या दिवशी आपल्याला अत्यंत फलदायी हे ठरणार आहे. तर कालभैरवांच्या जेव्हा आपण पूजा करतो त्यामध्ये सर्वात अगोदर आवश्यक जी पूजा सामग्रीमध्ये ज्या वस्तू तुम्ही घ्यायच्या आहेत त्या म्हणजे काळे तीळ, काळे उडीद आणि सरसोचं तेल. ह्या तीन गोष्टी कालभैरव यांच्या पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी काही खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते उपाय तुम्ही नक्की करा. तर तुमच्या घराजवळ कुठे कालभैरवाचं मंदिर असेल तर तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये नक्की जा, तिथे काळे तीळ, काळे उडीद हे अर्पण करा. त्यानंतर मोहरीचा तेलाचा दिवा देखील तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये लावू शकता. तुमच्या यांच्या मंदिरामध्ये जातावेळी कालभैरवांच्यासाठी पांढरी मिठाई नक्की घेऊन जा. जर कालभैरवाचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये देखील जाऊ शकता आणि ही सगळी पूजा तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये करू शकता. महादेवाच्या पिंडीजवळ सरसोच्या तेलाचा म्हणजेच मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा आणि या दिवशी अवश्य महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करा. पाण्यानेच अभिषेक करायचा आहे, परंतु त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायला विसरू नका. आवर्जून काळे तीळ त्यामध्ये टाका. त्यानंतर तिथे मंदिरामध्ये कोणी समजा आता भिक्षुक असेल त्यांना तुम्ही घोंगडी अवश्य दान करा. काळी घोंगडी जी म्हणतो ती अवश्य दान करा. यामुळे आपल्या कुंडलीतला जो राहू आहे तो ठीक व्हायला मदत होते. तर तुम्ही काळी घोंगडी ही नक्की दान करा. त्यानंतर सगळ्यात आवर्जून आणि महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगते की कालभैरव यांचं जे वाहन होतं ते श्वान होतं, म्हणजे कुत्रा होता. तर या दिवशी आवर्जून आपल्याला कुत्र्याला गोड पोळी खाऊ घालायची आहे. तुम्ही साखरेची पोळी देखील करून तुम्ही खाऊ घालू शकता. तुम्हाला जर का काळं संपूर्ण काळं कुत्रं मिळालं तर खूपच छान, किंवा कुठल्याही कुत्र्याला तुम्ही ही गोड गोड पोळी ही खाऊ घालू शकता. दिवसभरात तुम्ही कधीही कुत्र्याला गोड पोळीही खाऊ घाला, म्हणजे अगदीच पुरणाची पोळी करायची गरज नाही. साखरेची पोळी मी तुम्हाला सांगितलं तर साखरेची पोळी करून या दिवशी आपल्याला एखाद्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. काळं कुत्रं जर दिसलं तर खूप चांगलं, किंवा कुठल्याही कुत्र्याला तुम्ही ती पोळी खाऊ घालू शकता. खूप जण मंदिरात समजा जाऊ नाही शकले तर आपल्या घरी देखील आपण काही उपाय करू शकतो. म्हणजे जर तुम्ही मंदिरात जरी गेले तरीसुद्धा तुम्ही हे घरी उपाय हे तुम्ही करू शकता. जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये देखील आपल्याला आवर्जून काही उपाय करायचे आहे. कालभैरव अष्टक, कालभैरव चालिसा, त्यानंतर शनी चालिसा आणि दुर्गा कवच या याचं पठण आपल्याला आपल्या घरामध्ये हे आवर्जून करायचं आहे. तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा, परंतु कालभैरव जयंतीच्या दिवशी अवश्य हे करा. जयंतीच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे, मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आठ का काळे मिरे टाकायचे आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. ओम ब बटुक भैरवाय नमः हा मंत्र बोलायचा आहे. ओम ब बटुक भैरवाय नमः हा मंत्र आपल्याला दिवा लावायचे लावल्याच्या नंतर देवाजवळच दिवा लावायचा आहे आणि हा मंत्र बोलायचा आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही हवन देखील करू शकता तुमच्या घरामध्ये. हवन करताना आपल्याला आपण ज्या आहुत्या देऊ त्यामध्ये आपल्याला काळे तीळ आणि काळे उडीदच टाकायचे असतात. हवन करण्याचं देखील खूप महत्त्व आहे कालभैरव जयंतीच्या दिवशी. तर तुम्ही हवन अवश्य करा आणि छोटासाच हवन करायचा आहे, म्हणजे खूप मोठा असा आपल्याला हवन करायचं नाही. फक्त त्या हवनमध्ये आहुत्या देताना काळे तीळ आणि काळे उडीदच आपल्याला घ्यायचे आहेत. आहुत्या तुम्ही अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा एकशे एकवीस वेळेस देखील तुम्ही आहुती देऊ शकता. मंत्र असा आहे की ओम ब भैरवाय नमः हा मंत्र बोलायचा आहे आपल्याला हवन करतावेळी. ओम ब भैरवाय नमः, ओम ब भैरवाय नमः हा मंत्र आपल्याला आहुती देताना बोलायचा आहे. तर हवन काही खूप मोठा करायचा नाही, अगदी छोटासा आणि पाच मिनिटात आपला हवन होतो. तुम्ही संध्याकाळच्या वेळी हवन, तुमच्या संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळी हवन हा नक्की करा. तर ह्या गोष्टी आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी करायच्या आहे. तर ह्या गोष्टी अत्यंत साध्या सोप्या आहेत, तुम्ही नक्की करा आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून करा, कारण की कालभैरवांना महादेवांनी अनेक असे वरदान दिलेले आहेत की कालभैरव यांची जे सेवा करतील, जे उपासना करतील, ज्या घरामध्ये कालभैरव यांची सेवा होईल तर त्यांच्यावरती कालभैरव यांची सदैव कृपादृष्टी राहील, महादेवांची कृपादृष्टी राहील. आणि शिवशंकर यांनी वरदान दिले आहे की जेव्हा कालभैरव यांचे भक्त त्यांची सेवा करतील तर कालभैरव यांचं रूप हे रौद्ररूप आहे, परंतु भक्त हे साधे असतात, सरळ असतात आणि त्यांच्या रौद्ररूपाला घाबरून जाऊ नये म्हणून कालभैरव हे त्यांच्या शत्रूचा नायनाट करतील. त्यांच्या भक्त हे त्यांची भक्ती करत असताना कालभैरव यांचं रौद्र एवढं रौद्र रूप आहे की कालभैरव यांची जे सेवा करतील हे त्यांच्या शत्रूचं नायनाट करतील, म्हणजे जे कालभैरवांची सेवा उपासना करतील त्यांना एकही शत्रू उरणार नाही. तर असे वरदान भगवान शिवशंकर यांनी कालभैरवांना दिले आहे. त्यासोबतच अजून एक वरदान दिलेलं आहे की ज्या घरामध्ये कालभैरव यांची पूजा आराधना होईल त्या घरामध्ये कधीही कसल्याची अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. पालनपोषण, उदरनिर्वाह सर्व काही कालभैरव हे करतील. आणि ज्या घरामध्ये कालभैरव यांची पूजा होते त्या घरामध्ये कालभैरव हे साक्षात सूक्ष्म रूपाने त्या घरामध्ये वास करतील. त्या घरामध्ये कधीही कुठलीही नकारात्मक एनर्जी प्रवेश करणार नाही, नकारात्मक गोष्टी त्या घरामध्ये घडणार नाही आणि त्या घरावरती सदैव कालभैरव यांची छत्र छाया राहील. त्या घरातल्या लोकांना कधीही कसलाही त्रास होणार नाही, शत्रूचा त्रास होणार नाही, नकारात्मक गोष्टी त्यांच्यासोबत घडणार नाही. एवढं कालभैरव यांना भगवान शिवशंकर यांनी वरदान दिलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.